सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मोदी गॅरंटी अंतर्गत कार्यक्रमात साक्री तालुक्यातील पिंपळनेर येथे आदिवासींनी केलेल्या भाजपच्या भांडाफोडामध्ये मोठ्या प्रमाणात भाजप पदाधिकाऱ्यांची आणि विद्यमान खासदारांची पळापळ झाल्याचं पाहायला मिळालं. पिंपळनेर येथे महाशिवरात्रीच्या निमित्तानं हजारो भाविक पिंपळनेर येथे भाजपच्या विद्यमान खासदार हिना गावित या देखील एका कार्यक्रमासाठी आपल्या पदाधिकाऱ्यांच्या मार्फत आदिवासी बांधवांना या ठिकाणी बोलवत कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. Maharashtra शासन आदिवासी विकास विभाग धुळे अंतर्गत आयोजित न्यूक्लियस बजेट योजना अंतर्गत साक्री तालुक्यातील आदिवासी समाजाला एक भारतीय जनता पक्ष आणि त्या राजकीय सभा घेण्याचे खोटे आश्वासन देऊन गर्दी करून या ठिकाणी घेतल्याचं नागरिकांनी म्हटलं. यासोबतच नंदुरबार लोकसभा खासदार डॉक्टर हिना गावित व त्यांचे वडील डॉक्टर विजयकुमार गावित या दोघांनी गोरगरीब आदिवासी जनतेला सकाळी आठ वाजेपासून बोलवून सायंकाळी पाच वाजेपर्यंत बसून ठेवले आणि खोटे आश्वासन देऊन निघून गेल्यावर आदिवासी समाज बांधव संतप्त झाले. यावेळी खासदारांनी आणि आदिवासी विकास मंत्र्यांनी आजपर्यंत कायम आदिवासींची थट्टा केली असं आदिवासी पदाधिकाऱ्यांकडून यावेळी बोलण्यात आलंय. राजकीय लोक नेहमीच आपल्या राजकारणासाठी वापर करून घेतात, राजकारण संपले की पाच वर्ष दोन्ही कोणी कोणाचं तोंडही पाहत नाही असं देखील यावेळी त्यांनी म्हटलंय. कुठल्याही आदिवासी बांधवांनी उपस्थित राहायचं नाही अशी शपथच यावेळी जणू या आदिवासी बांधवांनी घेतल्याचं पाहायला मिळालं.
असं आहे काय कोणी लेवान नाही. आणि गाव मग पुढारी सांगायला वनात हा उई राहिना तो उई राहिना त्या सांगा देवाला पैसा द्या पहिला म्हणजे नाही गाड्या गिरी येत. हय पोगा आश्वासन दिस नाही हिंगी जावा ना पण येणे पुढे सुधरा.
जागर जनस्थानसाठी चंद्रशेखर अहिरराव, धुळे.